नमस्कार मंडळी, कोकणात आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कसं आहे, शिमगोत्सव आता काहीच दिवसांवरती आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. शिमगोत्सवाची तयारी हळूहळू आता सुरू व्हायला लागेल. नक्कीच मुंबईकर चाकरमान्यांच्या मनात ढोल वाजू लागले असतील. असो मंडळी, बऱ्याच दिवसाने आज मी परत एकदा माझ्या सासरवाडीत चाललो आहे. सोनाली माहेरीच चालली आहे. कसं आहे, बरेच दिवस झाले ती गेली नव्हती गणपतीच्या नंतर वगैरे. तिने म्हटलं की आज चार पाच दिवस राहून येते. सो तिला मी सोडायला चाललो आहे. सो आमची विया मामाकडे चालली आहे. बघा वियाचा आनंद बघा चेहऱ्यावरचा. विया, अरे बापरे, बाबाने खाऊला पैसे दिले वाटतं.
दे पैसे दे इकडे. होय दे इकडे.
सोनाली, बॅग बिग लावून कुठे चाललीस?
हो राहील.
सुट्टीवर.
हा सुट्टीवर दे बाई, ठेवते दे मी.
खाऊ घ्यायचंय, खाऊ घ्यायचंय. ते घे देणार नाही, फाटेल पण देणार नाही.
दे दे मिमीकडे दे. हा
चला चल निघूया.
हा चला
चला निघूया. रेडी, चला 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 निघूया.
चला चला.
आमची आई आहे ना, विहाची आजी, ती आज थोडंसं बाहेर गेली आहे. तिला डॉक्टरकडे पण जाऊन यायचं होतं. मी तिला सोडून आलो डॉक्टरकडे सलाईन लावून, आणि सोनालीला बाय करून सोडायचं, त्याच्यामुळे मग आता निघालो आपण.
हा
तर आई तशी बरी आहे, तब्येत बरी आहे, पण तिला आता सलाईन लागते, म्हणजे थोडंसं एनर्जी कमी वाटते, तर सलाईन लावायला नाही न्यावं लागतं असंच.
हो बरी आहे. हो
तिला सलाईन लावायला नेतो. चला निघूया. चला टिडी गणपती आपण, नाही तर विहाला सोडलं नसतं आजीने.
होय
वई चला.
ठेवता का
कुठले पाहिजे नाही, ठेव तुझ्याकडे.
बाबा? नंतर दे. घ्या भाजी भरते. बसू मी.
हा चला, विहा बसली काय माझी विहा?
घ्या बसली.
हो विहा बसली काय? चल बस बस.
गाडी धरा, माझ्याकडे वजन आहे.
हा बस बस.
हा बाई ग.
चेमटलीस?
घेऊ का?
चेमटली की काय? बघ बघ बघ, चेमटली काय मध्ये?
नाही ते म्हटले.
निघूया.
हो
गणपती बाप्पा मोरया. चला निघूया आता. रस्ता चांगला झालाय, पुढे थोडासा खडतर आहे सोनालीच्या इकडे ना, थोडासा जाताना एक दोन ठिकाणी आहे.
चिखलीत असेल.
कडवईचा रोड थोडासा खराब आहे. चला गणपती बाप्पा मोरया, निघूया. चला मुंबई गोवा हायवेला आलोय आता. इथून आपण थेट कडवईला जाऊया ना सोनाली?
हो कडू.
या गाडी येते तशी वाकून बघते ना सोनाली.
हो तिला मजा वाटते बाहेर डोका बघायला. काहीतरी गाणं बोलते.
गाणं बोलते विया प्रवासात.
हा
चला
काय बोलते काय?
काय बोलते विया?
अरे काय काहीतरी बोलते आणि काय
चला चला चला, तुरळला पोचलोय. चला मंडळी, आपण आता ना कडवईला येऊन पोचलो आहोत. कडवईचा आज मंगळवारचा बाजार आहे. बरं, बाजारात काय आपण जायला मिळालं तर बघू. भाजीपाला वगैरे खरेदी करायचं आहे. आता सोनाली घरी जाते तर काही ना काहीतरी घेऊन जाते इथे. तो आता थांबलो थोडा वेळ. सोनालीचं थोडंसं साडी वगैरे दिली आहे ना, तिथे ते चेक करते शिलाई वगैरे कशी काय. आणि आपण आता ना कडवईला आल्याच्या नंतर आपण आपल्या मित्राकडे इथे थांबतो बघा, श्री हरी ट्रेडर्स. सगळे हार्डवेअर रिलेटेड सगळं बघा काय काय आहे ना ते तुम्हाला इकडे मिळून जाईल. इवन मातीच्या चुली पण आहेत, शेतीचे अवजार आहेत, पाईप्स आहेत, टॅक टाकी आहे, हार्डवेअर रिलेटेड सगळ्याच गोष्टी तुम्हाला मिळून जातील. आमची विहा इकडे आली आहे बघा, खेळते. विहा चल. आमचा मित्र भरत बिझी आहे सध्या. भरत
काय
बघा, तुम्हाला मंडळी कधी यायचं झालं, कडवईला आलात आणि हार्डवेअर रिलेटेड काही तुम्हाला रिलेटेड म्हणजे हार्डवेअर हार्डवेअर रिलेटेड काही लागलं तर नक्कीच तुम्ही इकडे घेऊ शकता. बल्ब, पाईप्स सगळं काही इकडे मिळतं. इव्हन पेंट पण मिळतात, एशियन पेंट्सच्या
सुट्टी दे चाळीस.
जाळ्या पण आहेत.
मला दिसतंय भाई, मला दिसतंय भाई, मला दिसतंय पूर्ण.
कधी आलात तर आपल्या मित्राच्या दुकानाला भेट द्या. इकडे बघा ना, विहा आली ना, तिकडे द्राक्ष खाते. वहिनी साहेबांनी घेतलाय आणि तुला द्राक्ष देतात. हरामखोर.
बघ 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 किती.
हा मम्मी कुठे आहे तुझी? नो कमेंट्स, खाण्यामध्ये बिझी आहे. <laughs> तिची आई गेली वरती साडी आणायला आणि इकडे मजा करते.
हा
मजा आहे तुझी. काका
नाही येते, जावा म्हणे तुम्ही, जावा.
चल रे, निघूया आपण.
आम्ही जातो, तू राहा.
टाटा टाटा.
टाटा. टाटा कर.
ते द्राक्ष संपून टाकेल तुमची, तुम्ही खाऊन टाका.
चालू दे, चालेल, काही हरकत नाही.
<laughs> अरे येत नाही.
वाटलं तर डबा घेऊन जा.
मागासपासून हेच खाते हा म्हणूनच.
हा पेन घेतला नाही, मीच खाणार म्हणते.
थांब थांब, आधी तोंडातलं संपव.
काय कुठे घेऊन जात नाही तुला, तू पहिलं हे संपव.
नाही, त्याची खाण्याची स्टाईल तशी आहे बा, अशी
अगं बाई, तोंडात.
थांब थांब,
खाणार. टाटा, चला आम्ही निघतो.
हा, जावा तुम्ही, जावा.
टाटा टाटा.
टाटा कर.
काही गरज नाही
आहे ना, काहीच गरज नाही म्हणते.
मला. एकदा भेटलं की काय गरज नाही तुमची.
आम्ही जाऊ.
जा, संध्याकाळी संध्याकाळी
<laughs>
हसते परत.
वाटलंच घ्यायला ये. संध्याकाळी.
हे बघ, चला भरतकडे विहाला बसवलंय आणि सोनाली म्हणते भाजी घेऊन येऊया, आहे ना.
हो,
चला भाजीपाला खरेदी करूया आणि पटकन निघूया. आज बाजार होता तसं सोनाली, पण बाजारात विहाला फिरवणं थोडंसं कठीण जाईल.
गेलेले आहे घरी.
मंडळी चला, विहाला ठेवले भरतकडे आणि आपण आता इकडे आहे ना शॉप आहे खातू साहेबांचं, तिथे भाजीच्या दुकानात येऊन सगळं आपण भाजीपाला घेतलाय.
चिकन मटन मसाला खातो.
सगळे मसाले त्यांचे आम्ही सगळे कॅटरिंगमध्ये पण वापरतो, घरात.
एक व्हिडिओ मध्ये सांगितलेलं आहे.
होय ना, खातूचे चांगले मसाले ना, यांचं पण नाव खातूच आहे आणि मसाले पण आपण खातूचेच वापरतोय. बघा पावभाजी मसाला घेतला सोनाली, पावभाजीचा बेत दिसतोय हा ना.
होय,
चालेल,
दोनशे वीस रुपये झाले सगळे, दोनशे वीस.
तर त्यालाच मंडळी तुम्हाला दही दूध सगळं पावपासून सगळं काही गोष्टी मिळेल. पाव घेऊ घ्यायचे.
पाव घ्यायचे.
चला चला, भाजी घेऊन झाली. पाव वगैरे पण मिळाले, सगळं एकाच ठिकाणी मिळतं. दूध दही, दही लागेल ना
दही कशाला? नको नको, चला.
कोशिंबीर बनवायला? नको, चला निघूया. हम्मा आली हम्मा.
नाही, पावान जा ना त्यांना.
पाव नाही द्यायचं असतात गुरांना.
द्यायचं.
मारेल तुला.
चल चल अम्मा, चल चल.
आणि ठेवलं बघ तिथे पाणी पी.
बरेचच्या दुकानात गाय आली आहे. विहा खुश झाले बघून, पण विहाची आई बघा तिकडे एकदम थांबले मारेल म्हणून.
चला चला.
चल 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 चल. सोनाली, बाजारातून काय घ्यायचं नाही ना?
नाही नको काय.
इकडे बघा, हा आहे कडवाईचा बाजार. आपण एक दोन वेळा दाखवलाय. मंगळवारचा भरतो आणि भरपूर असे पंचक्रोशीतले ग्रामस्थ मंडळी येतात. मोठं असं काय फिश मार्केट वगैरे नाही, पण आठवड्याभरासाठी लागणाऱ्या गृहोपयोगी वस्तू, भाजीपाला, सुकी मासळी, फ्रेश ताजी मासे, ताजे मासे, या सगळ्याच गोष्टी मिळतात. मसाल्याचे पदार्थ, फळं. चला आपण पुढे मार्गस्थ होतोय सासरवाडीच्या दिशेने. चला चला, विहा मामाकडे पोचली.
चला. हो हो हो.
चला चला चला,
शी आहे इथे. ओ शेट, ओ शेट.
काय पण उचलू नको विहा, चल
चल चल.
चला. सासरवाडीत पोचलोय बऱ्याच दिवसांनी.
तो तिकडं बाबा
बाबा असतील का तिथे?
माहित नाही आहेत काय, बघते आले असतील.
विहाला पहिल्यांदा चालवत आणतेस म्हणजे आता तिला सवय पडेल इकडे चालायची.
हम्म.
सगळं बघत येते.
काय पहिल्यांदाच बघते काय. आहे दादा उघडा.
हम्म, दरवाजा उघडा आहे पण शुभम असेल. आहेत आहेत. चला कुठे आलो?
रंजना आली घरात आहे का?
हे ते डोके
हो आहे.
अगं बाबा तुम्ही कसं गेलो का बाबा?
आलं आलं हाय.
आले.
होय.
हे अंगावर घेईल. हे बघा पराक्रम बघा आल्याला.
ये बाय, ये.
काय हो, काय करताय, काय वाटतंय?
गेलो नाही.
चला चप्पल नाही काढायच्या, चप्पल नाही काढायच्या. अरे
अगं हाक मार बाबा म्हण, आहे म्हण, काहीतरी म्हण.
चला,
नाही बाय.
बाय आली घरात.
आता
होय
शिमग्याला टाइम आहे अजून.
अजून शिमग्याला टाइम आहे, अजून एक महिना आहे मधी.
होय.
आधीच काय करते?
हाय. चप्पल काढ. ओ काय ओ.
तर तोंडावर ओला पाण्याचा हात मार आणि पाणी प्यायला दे.
पाणी पडलं का?
हा
होय होय.
चला मंडळी, विहाला तर आता मामाकडे सोडलंय आणि आता मी निघालोय.
टाटा कर पप्पांना.
चहा पाणी मस्तपैकी घेतली आणि आता घरच्या दिशेने आहे, कारण आईला डॉक्टरकडे मी आणून तिथे बसवलंय, तर आईला देखील घरी घेऊन जायचं आहे. टाटा विहा,
टाटा.
टाटा.
काय नाही.
काय नाही ते, चला हो.
जा जा चौकात जा,
जा सावकाश.
हा अच्छा.
चौकात जाते.
तर मंडळी आज आपण आहे ना विहाला आणि सोनालीला माहेरी सोडून आलोय आणि विहाला तिच्या मामाच्या घरी सोडून आलोय. सो सासरवाडीत असं धावताच फेरफटका होता. कधी आता आणायला जाईन तेव्हा मात्र थोडासा वेळ थांबेल. आता घरी आलो. आता घरी आल्याच्या नंतर यांना घरात पूर्ण एकदम शांतता वाटते. म्हणजे ती अक्षरशः इकडे तिकडे पळत असायची, घर एकदम म्हणतात ना डोक्यावर घेऊन असायची असं म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. आता आईला डॉक्टरकडून घेऊन आलो आहे. आई जेवणाला लागली आहे. सो आई जेवण बनवते, तिला देखील विचारूया तिला कसं वाटतंय ते.
हे बघा, असं विहा ना इकडून उतरणं, इकडून परत चढणं, हे सगळं तिचे टास्क चालू असायचे. घरामध्ये पूर्ण खेळणे अस्ताव्यस्त करून केलेली असायची. आता बघा म्याव बरोबर खेळत असायची ना विहा, तर आता म्याव पण गप्प बसली आहे, नाही तर म्याव तिच्या भोवती पूर्ण गोल पूर्ण गोल गोल फिरत असायची. याच्यावरती चढणं, त्या टेबलावरती चढणं, तिचे टास्क असायचे. माझा लॅपटॉप येऊन पूर्ण <laughs> आता चालवण्याचा प्रयत्न करायचा. आता बघा घर एकदम ती शांत शांत वाटतंय. आता आई बघा चुलीजवळ जेवण बनवते आहे.
हो.
डॉक्टरकडने आलीस आता, आता विहा मामासकडे गेले.
व मामाकडे गेले पण तर इथं किती आलं असतं सगळीभर.
सगळं कांदे उचल, कधी बटाटे उचल, कधी ही टोपली पाड, ती टोपली पाड.
मग हा उचल तर उचल मग सगळं शांत शांत वाटतंय.
आता पूर्ण घर शांत शांत वाटतंय, शांत शांत वाटतंय ना.
हां.
चल आता तू जेवण बनव, मी थोडं बाहेर बघतो वाट जेवणाची.
होय.
पण विहासाठी आईने ना वाट बघत होती, डॉक्टरकडे मी सोडून आलो तिथे बघत होती विहा जाताना दिसते काय म्हणून.
जाताना दिसते काय म्हणित मला माणसं म्हणित कोणला बघतीस, म्हटलं पोरगं जायचं होतं मामाच्याकडे.
त्याच्यामुळे आईची आणि गाठभेट झाली नाही विहाला सोडता वेळी.
हं.
असो, आपण व्हिडिओ कॉल करू थोड्या वेळात.
हां. वर नुसतं हल्लं असतं सगळीभर तर.
हां मग असू दे, येईल येईल येईल, आईला करमत नाही विहाशिवाय.
हां. काय काय घ्यावं
<laughs> चला होय
तर काय करू द्या नसतं इथे. शंभर झालं असतं त्यातच इसराया झाला असतं.
होय, चल आपण नंतर कॉल करू, जेवण बनव.